श्री काशीखंड कथासार अध्याय 65नंदिकेश्वर शिखी बसवा बसवेश्वरकथा. अगस्त्य ऋषींनी शिवपार्वतीच्या ज्येष्ठ सुपुत्रास प्रश्न विचारले. महादेवाने परमप्रिय वाहन नंदीची माहिती तू सांगितली. आता त्या नंदीची उत्पत्ती कशी झाली? त्या नंदीचे महात्म्य काय? महादेवास पशुपती हे नाव प्राप्त झाले. तो नंदिकेश्वर आहे तरी कसा? कार्तिकेय म्हणाला, ऋषीश्वर, काशीक्षेत्री जसे अविनाशी आहे तसा नंदीसुद्धा अविनाशी आहे. प्रत्येक महादेवाच्या देवळात नंदीचे स्थान अढळ असते. शिव व नंदी यांच्यात वात्सल्याचे अतूट नाते आहे. आता स्वामीनिष्ठ नंदीची कथा तुम्हाला सांगतो. महादेवाचा सुपुत्र वृत्रासुर याचा पुत्र शिखी नामक ऋषी इंद्रसभेत देवेंद्रास भेटण्यासाठी गेला. त्या ऋषींना पाहून देवेंद्रास वाटले की पृथ्वीलोकावरील हा तपस्वी इंद्रसभेत कशासाठी आला आहे? त्यामुळे देवेंद्राने शिखी ऋषीचे स्वागत केले नाही. त्यामुळे शिखी ऋषी चिडले. ते देवेंद्रास म्हणाले, अरे प्रमदाप्रिया स्त्रीलंपटा, साधे स्वागत करण्याएवढाही तू शिष्टाचार पाळत नाहीस. तू 33 कोटी देवदेवतांचा राजा शोभत नाहीस. तुला पराभूत करण्यासाठी महातेजस्वी, महापराक्रमी, पंचमहाभूतांना ताब्यात ठेवणारा सर्वश्रेष्ठ पुत्र मी उत्पन्न करीन. अशा प्रकारे देवेंद्रास धमकी देऊन शिखी ऋषी विंध्य पर्वतावर गेले. तेथे त्याने 1000 वर्ष ॐ श्री ब्रह्मदेवाय नमः या मंत्राचा जप करीत उग्र तपश्चर्या केली. विष्णुप्रिय ब्रह्मदेव प्रसन्न झाला. शिखीने त्याच्याजवळ दिव्य पुत्राचा वर मागितला. त्यावेळी ब्रह्मदेव म्हणाला, ऋषीवर, आपल्या इच्छेनुसार दिव्य पुत्र देण्यास मी असमर्थ आहे. पण तुम्ही काशीक्षेत्री जाऊन विश्वनाथास प्रसन्न करून घेतलेस तर तो शंभो महादेव तुमची मनोकामना पूर्ण करेल. ब्रह्मदेवाच्या आज्ञेनुसार शिखी ऋषींनी काशीक्षेत्री जाऊन विश्वनाथाची, नीलकंठाची आराधना केली. तेथे त्याने शिवेश्वर नामक नूतन शिवलिंगाची स्थापना केली. तेथे अनेक वर्ष तपश्चर्या केल्यानंतर गौरीनाथ प्रसन्न झाला. त्यावेळी शिखीने सदाशिवाजवळ वर मागितला. त्यावेळी सदाशिव म्हणाला, तू बसवा या त्रिअक्षरी मंत्राचा जप कर. त्यामुळे तुला महापराक्रमी देवेंद्रास पराभूत करणारा महातेजस्वी पुत्र प्राप्त होईल. शिखीने बसवा या त्रिअक्षरी मंत्र जपण्यास सुरुवात केली. 1000 जपसंख्या पूर्ण झाल्यानंतर त्याच्या शिखेतून एक गोंडस बालक उत्पन्न झाले. हे बालक वासराप्रमाणे दिसत होते. असे बालक पाहून ऋषींनाही आश्चर्य वाटले. ब्रह्मदेवाने त्या अद्भुत बालकाचे नाव नंदी असे ठेवले. त्या नंदीस भूक लागली तेव्हा शिखी ऋषींनी त्यास वैकुंठलोकी क्षीरसागर प्राशन करण्यासाठी पाठवले. नंदी वैकुंठलोकी आला व क्षीरसागर पिऊ लागला. पण त्याची भूक फारच मोठी होती. त्याने हळूहळू संपूर्ण क्षीरसागरच संपवण्यास सुरुवात केली. त्यावेळी कोट्यवधी विष्णुदूतांनी नंदीवर हल्ला केला. नंदीने सर्व विष्णुदूतांना पळवून लावले. हे पाहून लक्ष्मीपती श्रीहरी विष्णू नंदीचा सामना करण्यासाठी आले. दोघांच्यात युद्ध सुरू झाले. विष्णूने आपली दिव्य गदा नंदीच्या मुखावर भिरकावली. त्यामुळे नंदीचे दात तुटले व तोंडातून रक्त वाहू लागले. त्यावेळी क्षीरसागरात नंदीच्या दिव्य शरीरापासून उत्पन्न झालेली 14 दिव्य रत्ने पडली. पुढे सागरमंथन करून देवदेवतांनी ती दिव्य रत्ने काढली. त्यातून निघालेले हलाहल विष पिताश्रींनी प्राशन केले. त्यामुळे त्यांना नीलकंठ हे नाव प्राप्त झाले. या विषामुळे त्यांचा कंठ निळा झाला. अगस्त्य ऋषी म्हणाले, कार्तिकेय, ती रत्ने कशी निर्माण झाली ते सांग. कार्तिकेय म्हणाला, नंदीच्या मुखातून विष्णुपत्नी श्री लक्ष्मीमाता उत्पन्न झाली. दक्षिण हस्तातून इंद्राचे वाहन ऐरावत, चरणकमलापासून उच्चैःश्रवा अश्व, शेपूट झाडल्यामुळे कल्पवृक्ष, हृदयापासून सर्वांना शीतल प्रकाश देणारा चंद्र, नेत्रकमलातून दिव्य कौस्तुभमणी, डाव्या हातातून अवदसा म्हणजेच दुर्दशा निर्माण झाली. नंदीच्या शिंगापासून शंभो महादेवाचे दिव्य धनुष्य, या धनुष्यानेच पिताश्रींनी त्रिपुरासुराचा वध केला. नासिकाग्रातून धन्वंतरी वैद्य, जिभेपासून सर्वांना हवेहवेसे वाटणारे अमृत, लिंगापासून कामधेनू गाय, स्वेदापासून मदिरा, तोंडाच्या पिसापासून अत्यंत दाहक असे हलाहल विष, डाव्या चरण कमलापासून रंभा, उर्वशी, मेनका, तिलोत्तमा इत्यादी लावण्यवती अप्सरा, दातापासून देवदत्त शंख व तोंडातून पडलेल्या रक्तापासून असंख्य विविध जलचर प्राणी निर्माण झाले. नंदीने विष्णूचा पराभव केला, त्यामुळे विष्णू प्रसन्न झाले. त्यांनी वरदानाच्या स्वरूपात नंदीकडून श्रीवत्स चिन्ह व पीतांबर घेतले. आता पुढील अध्यायात नंदी महादेवाचे वाहन कसा झाला ती कथा तुम्हाला सांगतो. शंकर पार्वतीपते हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.